नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोर्टात रिव्हॉल्व्हर घेऊन आलेल्या साक्षीदार तरुणाला अटक, शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कसबा बावडा येथील जिल्हा सत्र न्यायालयात रिव्हॉल्व्हर घेऊन आलेल्या साक्षीदार तरुणाला सुरक्षा रक्षकाच्या सतर्कतेमुळे अटक करण्यात आली आहे. या तरुणाकडून लायसन्सधारक दीड लाख दीड लाख रुपयांचा हत्यार जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव सुरेश संभाजी नरके, वय बेचाळीस, राहणार वाटारतर्फे वडगाव, तालुका हातकणंगले असं आहे. सुरेश नरके हा एका गुन्ह्यात साक्षीदार म्हणून सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी सुमारे पावणे बारा वाजता जिल्हा सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात हजर झाला होता. कोर्टाच्या आवारात सुरेश नरके हा सतत कमरेला हात लावत असल्याचं येथे कर्तव्यावर असलेल्या सुरक्षा रक्षक पोलीस कॉन्स्टेबल संजय पाराळे यांच्या लक्षात आलं. यांनी नरके याला बाजूला बोलावून शर्ट वर करण्यास सांगितलं. त्यावेळी त्याच्या कमरेला रिव्हॉल्व्हर असल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी सुरेश नरके याला विचारणा केली असता त्याने बा जवळ बाळगलेल्या रिव्हॉल्व्हरचं लायसन्स असून त्याची मुदत दोन हजार अठ्ठावीसपर्यंत असल्याचं सांगितलं. मात्र न्यायालयीन परिसरात कोणतंही शस्त्र नेण्यास सक्त मनाई असून तो नियम मोडल्यानं पोलीस कॉन्स्टेबल पाराळे यांनी याची माहिती तात्काळ शाहूपुरी पोलीस ठाणे पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अनिकेत कुडले घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नरकेकडील रिव्हॉल्व्हर जप्त करून सुरेश नरकेला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिलं. कोर्ट परिसरात साक्षीदारांना रिव्हॉल्व्हर आणल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली होती. त्यामुळे काही काळ खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिकेत कुडले करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.